माहिती आहे तुम्हाला नव्वद हजार नऊशे पस्तीस. नाशिकमध्ये जा, नाशिकमधल्या सहा उमेदवारांना मतं किती पडली आहेत? एक लाख अडतीस हजार दोनशे, एक लाख अडतीस हजार पाचशे तेरा, एक लाख अडतीस हजार सहाशे सोळा. अशी काय मतं असतात काय?
याची मागणी केली तुम्ही पूर्ण आता.
मी त्यांच्याकडे मागणी कशाला करू? ते काय
नाही नाही यांच्याकडे नाही म्हणत आहे.
सर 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 सुधीर मुनगंटीवार म्हणतायत की अ, ज्यांना ईव्हीएम वर आक्षेप आहे त्या सगळ्यांनी, जे जिंकलेले आहेत त्या सगळ्यांनी राजीनामा द्यावा.
काय करणार आहे? आंदोलन कशी ते
त्यांनी आज सांगावं बॅलेट पेपरवर निवडणुका घेतो, मी आज राजीनामा देतो. हिंमत असेल तर करावं. चला, त्यांनी आज सांगावं मी बॅलेट पेपरवर आम्ही निवडणुका घेतो. Jitendra Aawhad त्यांची घोषणा झाली, परिपत्रक साईन झालं की त्यांच्या हातातच राजीनामा देऊन घ्या की ह्या घ्या आणि जा राष्ट्र म्हणजे कोणते अध्यक्ष वगैरे कोण असतील त्यांच्याकडे राजीनामा, जाहीर राजीनामा पब्लिक समोर देईन. हिंमत असेल तर बॅलेटवर निवडणुका घेऊन दाखवा, परत एक लाख मतांनी जिंकून दाखवा.
आज तुम्ही भेटायला आला होता Eknath Shinde, आज तरी काम होईल असं वाटतंय, अपेक्षा आहे?
मी आज कामासाठी भेटायला आलोच नव्हतो. आता ते मुख्यमंत्री म्हणजे काय ते फक्त,
नाही, पण हे मग लांबत का चाललंय आता? आठ दिवस, आता आठ दिवस होतील उद्या परवा.
अहो तो प्रश्न Eknath Shinde आणि Devendra fadnavis यांना विचारा, मी थोडी त्यांच्या पक्षाचा प्रवक्ता आहे.
नाही, पण मग जर महाविकास आघाडीचं सरकार आली असती तर घाई केली असती ना मग सरकारने बन सरकार बनवलं तर.
कोणी? अहो आमचं नाही आहे ना आता, कशाला उगाच आम्ही आलो असतो तर कशाला उगाच सुखाचे पेढे खायचे?
सर, अम- अम- अमित
जेव्हा आम्हाला कडुलिंब दिले तुम्ही खायला तर आता ते चगळत बसतो ना.
अमित शाह अमित शाह आणि
कोणाची? हो झाली ना, दोन मिनिटात ती झाली. त्यांना मी विचारलं का अचानकपणाने गावी चालून जा, ते म्हणाले मी मला जरा थकवा आलाय, खूप लोक भेटायला येतात त्यामुळे गावी चाललोय.
सर अमित शाह अमित शाह आणि सीएमची काल भेट.
हे सरकार म्हणतात की मुहूर्त नाहीये, मुहूर्त नाहीये पुढील दोन तारखेपर्यंत.
बरोबर आहे, उद्या अमावस्या आहे, अमावस्येला कोण शपथविधी करतं काय?
सर, अमित शाह आणि सीएमची भेट झाली काल, ते फोटोमध्ये जास्त आनंदी दिसत नाहीये, तर त्या गोष्टीवर चर्चा सुरू झाली आहे.
हे बघा, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही त्यांचा चेहरा दिवसातनं दहा वेळा बघता, त्यामुळे ते आनंदी आहेत की नाही हे तुम्हाला दिसतंय, मला तर काही दिसत दिसलं नाही. त्यांनी केस कापलेत, केसाला तेल लावलंय, त्याच्यामुळे तेल असं ते केस बसलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या अँगलने बघता, मी माझ्या अँगलने बघीन.
ते पण Devendra fadnavis सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल की Eknath Shinde सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल?
माझ्या आनंदाचं तुम्हाला का पडलंय? तुम्ही काय काळजी करू नका, मला कशाने आनंद होतोय ते मला माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगणार.
लोकप्रतिनिधी आहेत तुम्ही सर.